मावळ लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी महायुतीकडून व्यूहरचना आखली जातीये. त्यासाठी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातूनच सुरुवात झाल्याचं सांगण्यात आलंय आणि याला मतदारांचा चांगला प्रतिसाद देखील मिळत असल्याचा दावा भाजपनं केलाय. तर आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या विकासाच्या कामावर आम्ही मतदारांच्या दारावर मत मागण्यासाठी जात असल्याचं शिवसेना कार्यकर्त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रतिष्ठेचा मावळ लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी युती महाआघाडीकडून हालचाली सुरू झाल्यात. तेरा मे रोजी मतदान होणार असल्यानं दोन्ही पक्षांकडून प्रचाराच्या तोफा मतदारसंघात धडकतायत. शिवसेना विरुद्ध शिवसेना मुख्यतः लढत असणार आहे. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचे संजोग वाघेरे पाटील यांच्यामध्ये काटेकी टक्कर लढत पाहायला मिळणार आहे. दरम्यान प्रचाराच्या तोफा मतदारसंघात धडकत असताना कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवारासाठी घटक पक्षानं कंबर कसली आहे. युतीचे बारणे यांना सर्वाधिक मतं मिळवून देण्यासाठी कार्यकर्ते घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. नेरळ शहरात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आदिवासी वाड्या, पाडे, शहरातील प्रत्येक गल्ली पालथी घातली आहे, तर मतदार राजाची भेट घेतली आहे. यासाठी सर्वप्रथम योग्य नियोजन केलेलं कार्यकर्त्यांकडून दिसून येत आहे. भाजप कार्यकर्ते तथा नेते मंगेश म्हस्कर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की मावळ आम्ही ताब्यात घेणार असून बारणे यांना सर्वाधिक मतं मिळवून देण्यासाठी व्यूहरचना आखली आहे. मतदारांचा चांगला प्रतिसाद देखील आम्हाला लाभत असल्याचं त्यांनी सांगितलं.
मे रोजी होणाऱ्या मावळ लोकसभा लोकसभेचे उमेदवार श्रीरंगाप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ नेरळमध्ये आम्ही प्रचार फेरी सुरू केलेली आहे. वॉर्ड क्रमांक पाचमध्ये श्रीरंगाप्पा बारणेंचा प्रचार चालू आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये श्रीरंगाप्पा बारणे यांच्या धनुष्यबाण या निशाणीला प्रचंड मताने आम्ही प्रचंड मतं देऊन सर्वात जास्त मताधिक्य ह्या नेरळ वॉर्डामध्ये श्रीरंगाप्पा बारणेंना आम्ही देऊ अशा पद्धतीची व्यूहरचना Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, मनसे या महायुतीच्या सर्व राष्ट्रवादी अजितदादा गट या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचाराची दिशा ठरवलेली आहे. प्रचाराची गती या वॉर्डामध्ये आम्ही नेरळमध्ये घेतलेली आहे आणि श्रीरंगबाप्पा बारणेंना आम्ही जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी तेरा तारखेपर्यंत प्रयत्न करू.
एकीकडे बारणे यांना निवडून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी पण केलाय, तर त्याच दुसऱ्या बाजूला विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मतदार राजापर्यंत मतदान मागण्यासाठी जात आहोत असं शिवसेनेचे जिल्हा सचिव नंदू कोळंबे आणि तालुका सचिव अंकुश दाभणे यांनी सांगितलं. अब की बार चारसो पार असं म्हणत दाभणे यांनी महायुतीच्या उमेदवाराचा विजय हा नक्की होणार असं सांगितलं. कर्जत खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांनी आतापर्यंत हजारो कोटी रुपये विकास कामांसाठी आणलाय असंही यावेळी सांगण्यात आलं.
उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आम्ही सर्वजण आज प्रचार जोरात सुरू आहे आणि विकासात्मक धोरण घेऊन जे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकासाने जे दोन्ही तालुक्यामध्ये कर्जत खालापूरचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विकासाला एक चालना देऊन आज श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी आम्ही हक्काने मतदान या ठिकाणी मागतोय. आणि एक लोकांमध्ये एक वेगळा उत्साह आहे की नऊशे कोटी रुपये <clears throat> आमदार साहेबांनी इथे खर्च केलेले आहेत आणि तो निधी जो आलेला आहे नऊशे कोटी तो सगळ्या वाड्या वस्तीमध्ये, खेडोपाडी आणि शहरी भागामध्ये तो झालेला आहे. त्या एवढा मोठा विकास हा पहिल्यांदा स्वतंत्र नंतर ह्या तालुक्यामध्ये आलेला आहे आणि ह्या तालुक्यामध्ये <clears throat> एवढा मोठा निधी आला असताना मतदारामध्ये जो उत्साह आहे की आपण विकासाला मत द्यावं, विकासाला मत हे महायुतीला मत, महायुतीला मत हे मोदी साहेबांना मत, अशा हिशोबाने लोकांमध्ये जो उत्साह पाहून आम्हाला जो एक आनंद होतोय की ह्याच्यानंतर बारणे साहेबांना <clears throat> जास्तीत जास्त लीडनी या ठिकाणून त्यांना मदत होईल मतदानाची आणि मुद्द्यावरतीच बारणे साहेबांना मतदान कर होईल. आणि <clears throat> जे बारणे साहेबांनी पण या ठिकाणी विकास कामं भरपूर केलेले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांना इथे मतदान ह्या ठिकाणी होणार.
नमस्कार. आज महायुतीच्या माध्यमातून वार्ड क्रमांक पाच येथे प्रचारार्थ आलेलो आहोत आणि गेली चार दिवस आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत. या प्र प्रचाराला एवढा उत्साह आहे की जनता आज महायुतीच्या बरोबर आहे. प्रचारामध्ये सर्व लहान थोर सगळे मोठे सहभागी झालेले आहेत. मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे आणि अबकी बार चारसो पार या घोषणेच्यामध्ये यासोबत आम्ही सर्व आहोत आणि त्यामध्ये आमचं एक मत असलं पाहिजे म्हणून बारणे साहेबांना जास्तीत जास्त भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. आणि यासाठी या नेरळ जिल्हा परिषद विभागाची जनता आसुसलेली आहे की आम्ही क केव्हा कधी आणि धनुष्यबाण दाबतोय. आणि या हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे जे स्वप्न आहेत की धनुष्यबाण हे जे आमच्याकडे आहे आणि त्या धनुष्यबाणाला सर्व मतदार मतदान करणार आहेत आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते शिवसेना, भारतीय जनता पार्टी, मनसे, आर पी I आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे सर्व सहभागी आहेत आणि एकमताने अबकी बार चारसो पार.
एकूणच नेरळ शहरात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बारणे यांना सर्वाधिक मताधिक्यानं निवडून देण्यासाठी कंबर कसली आहे. धनुष्यबाण आमच्याकडे आहे, बाळासाहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार असं म्हणून अबकी बार चारसो पार, पुन्हा एकदा पंतप्रधान मोदी सरकार असा नारा देखील यावेळी देण्यात आला. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.